तर फ्रेश कॉर्न तर नाही मिळाले, मग आम्ही दुसरे कॉर्न घेतोय. त्या सेक्शनला आहे आणि एवढी गर्दी ना लवकर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे फ्रायडे आणि आता मी व्हिटॅमिन डीची गोळी खाल्लेली आहे, चॉकलेटमध्ये आहे ती, तर ते खाते मी. आणि आता वाजलेलं आहे 1:30. मगाशीच परिबेलाला मी स्कूलमधनं घेऊन आले आणि थंडी जबरदस्त आहे. मी बसलेले आहे, जेवण झालं माझं आणि मला हे व्हिटॅमिन D3 खायचं होतं. हे बघा, हे आता थंडी आहे तर मग डेली खाते, दुपारीच्या वेळ प्रिफर करते मी. आणि आज मला थंडीचे लाडू बनवायचे आहे. घरात सर्व आहे, काजू, बदाम, खारीक, खारीकची पावडर, खोबरं, तूप आणि एक्स्ट्राचे मी पण बटर घेऊन आलेली आहे, अनसॉल्टेड बटर. तर मग लागलं तर मी तूप बनवणार आहे. ठीक आहे, ते झाकून ठेव बाबू. आणि मी बसले होते तर हे आहे पंपकिन सीड्स. हे बघा, मस्त असं आपण सनफ्लावर सीड्स जसं सोलून खातो ना, तसं हे आहे पंपकिन सीड्स आणि इतके मस्त लागतात ना, रोज रोज झालेले आहेत. मी बसले होते आणि तुम्हाला माहिती आहे ना, हे सीड्स पण खूप खूप हेल्दी आहे. सनफ्लावर सीड्स झाले, पंपकिन सीड्स झाले. तर आता बसले होते तर म्हटलं काय करता येईल, तर बोर होत होतं मला. आणि मग हे असे वेगवेगळे पॅकेट्स घेऊन येते इथे. सनफ्लावर सीड्स झाले किंवा हे पंपकिन सीड्स जे आहे ना, ते खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात. आणि इथे ना टर्किश शॉप खूप आहे, तर त्यांच्या शॉपमध्ये हे सनफ्लावर सीड्स एकदम अशा चांगल्या क्वालिटीच्या आणि एकदम अशा मोठ्या मोठ्या साईजच्या मिळतात. नॉर्मली आपण बघतो का एकदम छोट्या साईजचे असतात आणि ते व्यवस्थित खातासुद्धा जमत नाही, पण इथल्या शॉपमध्ये ते सनफ्लावर सीड्स इतक्या मोठ्या साईजचे असतात आणि इतके मस्त लागतात ना रोज झालेले. आणि आता हे पंपकिन सीड्स पण एक पॅकेट घेऊन ठेवलं होतं मी. तर मग हे बसल्या बसल्या मला टाइमपास करायचा असेल तर बसल्या बसल्या मी खात असते. आणि मला जेवढं जेवढं मला हेल्दी इंटेक वाढवता येईल ना, तेवढं मी वाढवण्याचा प्रयत्न करते. आणि मी ते वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. नाहीतर मग असं व्हायला नको का कोमल तू सारखं सारखं या गोष्टी का बरं सांगत असते, रिपीट का करत असते. पण खरंच तिशीनंतर आपल्याला खूप जास्त काळजी घ्यावी लागते आपल्या तब्येतीची. आणि किती पण आता माहिती ना, आता आपण जे जेवण करतो ना ते खूपच हेल्दी आहे असं नाही, थोडंफार कमी शरीरामध्ये राहते. तर मग मला असं वाटतं ती जी कमी राहते ना, तर आपण वेगवेगळ्या गोष्टी करून ती पूर्ण केली पाहिजे. मग ते टॅबलेट्स असो, मेडिसिन्स असो, मग हे सीड्स असो, मग त्या थ्रू ते आपण आहे ना पूर्ण करू शकतो. तर चला आता मी जेवढ्या वस्तू आहे घरात तर तेवढ्यामध्ये आता मी लाडू बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या भारतामध्ये भरपूर जण म्हणजे सगळेच थंडीमध्ये ना लाडू बनवतात आणि बनवून सुद्धा झाले असते. थंडी सुरू झालेली आहे, इथे पण आता थंडी सुरू होऊन 1 महिना झालेला आहे, पण लाडू बनवण्याचं राहून गेलो होतं, तर आता आज मी बनवणार आहे. चला करते सुरुवात आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
Prendre la fuite ne te sauvera pas. Bonjour. Hé, toi! Oui, toi! Je te parie que c'est moi qui gagne si on joue à soutenir le regard. Allez, c'est parti. 3, 2, 1, on se fixe. Tu vois, je t'avais dit que j'allais gagner.
आम्ही बाहेर आलो आहोत आता आणि मी सकाळी म्हटलं तुम्हाला मला लाडू बनवायचे आहे, पण मला मखाने सुद्धा पाहिजे, हो मखाने सुद्धा पाहिजे होते. आणि लक्झमबर्गमधला हा मोठा मॉल आहे, ऑशन नाव आहे मॉलचं. आणि आता तुम्हाला माहिती आहे क्रिसमस वाईब आहे आणि इथे रोबोट होता, तुम्हाला मी ती क्लिप दाखवलेली आहे. तर ते बघून इतकं भारी, लहान मुलांना इतकं चांगलं वाटलं. ॲक्च्युली तो
आणि काय सांगू का, ते रोबोट मला पाणी सोडलं, ब्लू पाणी.
हां, तुझ्या अंगावर पाणी टाकलं ब्लू कलरचं, कारण की तिथे ते किड सेक्शन होतं ना, तर
तिच्या अंगावर पाणी टाकलं त्याने. हा, परी म्हणे माझ्या अंगावरती पण टाकेल तो, घाबरते मी.
मी घाबरली तरी मला ओलं नाही व्हायचंय.
तिथे
तू मला माझं केस ओलं केलं, तो नाही ओलं केलं.
बेल आणि किड सेक्शन होतं ना, तर त्या किड सेक्शनमध्ये ना म्हणजे मुलं खेळत होते ना, तर तिथे पाणी टाकलं हिच्या अंगावर. आणि आता आम्ही इथे आलो आहोत आणि खूप साऱ्या आठवणी आहे या मॉलमध्ये. जास्त येणं होत नाही या मॉलमध्ये, पण
थोडं लांब पण आहे घरापासून.
लांब पण आहे. तर त्यामुळे मग आम्हाला असं वाटतं चला एक राऊंड मारून येऊ आपण असंच. सॅटर्डे दुसरा उद्या काही एखाद्या वेळेस प्लॅन होईल आणि मग थोडाफार वस्तू पण आणायच्या होत्या, कारण की मग परत सॅटर्डेला यायचं आणि आता वेळ होता आणि बाहेर पण पडू म्हटलं. पण म्हटलं आता आलो आहोत तर बघा भरपूर सामान घेणं झालं, ते तर काही कमी होत नाही. ग्रॉसरी जेवढी घेतली तेवढी कमी आहे आणि आपल्याला असं वाटतं आपली ग्रॉसरीचा बजेट आहे, पण नेहमी तो आहे ना खूप जास्त बजेट होऊन जातो दर महिन्याला. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त फ्रूट्सचाच जास्त खर्च असतो, कारण की फ्रूट्स मी वेगवेगळ्या टाईपचे घेते आणि मी प्रिफर करते परबेलाला फ्रूट्स, कारण की लाईट स्नॅक पाहिजे, तर त्याच्यापेक्षा मी विचार केला फ्रूटपेक्षा चांगला असूच शकत नाही. तेव्हा ब्लूबेरीज घेतलेल्या आहे आणि या मिरच्या दिसल्या मला फ्राय करायच्या, या मिरच्या घेतल्या, परत टोस्ट घेतले, ब्रेड आहे, नाचोस घेतले सिम्पलवाले. आणि हे तर आणि हे घरी गेल्याच्या नंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये हे जे घेतलेले आहे ते दाखवते.
आणि सगळे टाईपचे
आणि इतके फ्रेश फ्रुट्स आहे, गर्दी बघा किती आहे.
गर्दी किती आहे.
आणि आज फ्रायडे आहे ना, तर त्यामुळे काय होतंय मोस्टली लोकांचं कसं सॅटरडेच्या दिवशी काहीतरी ना वेगळं काहीतरी प्लॅन होतो. तर आम्ही विचार केला आता आलो आहोत आणि ते पण घेतलंय मी ऑलरेडी, हे घेतलेलं आहे.
हा पण घेतलं. आणि बेला एकदम छोटी होती ना, एकच कपडे घेतले होते वरच्या सेक्शनला.
हा, तर बेला छोटे, इव्हन मी प्रेग्नेंट होते ना, तर बेलाचे सगळे कपडे आम्ही इथूनच घेतले होते. वरचं सेक्शन आहे किड सेक्शन, तिथून. आणि बघूया आता भरपूर फ्रुट्स पण घेतले, फ्रुट्स तर आहेच घरी, पण हे नाचोस वगैरे घेतलेले आहे, काही स्नॅक घेतलेले आहे परिबेलाला. तर घरी गेल्यानंतर ते मी तुम्हाला दाखवते. पण माझ्या फ्रुट्स व्हेजिटेबल्स बघितलं इतकं छान वाटतं आणि त्याच्या व्यतिरिक्त भरपूर वस्तू आहे. फिश सेक्शन पण त्या साईडला आहे.
तिथं व्हिडिओ बनवला होता ना आपण एकदा.
खूप वर्ष अगोदर बनवला होता मी. आणि त्यानंतर मग बाकीचे जे केक्स वगैरे जे आहे त्याचं सेक्शन ना त्या साईडला आहे. तर मग बघूया, चला आता आम्ही बाकीच्या वस्तू पण बघतो आणि त्यासोबत तुम्हाला सुद्धा दाखवतो.
आम्ही छोटी होती, माझं फोर्थ का थर्ड बर्थडेला तुम्हाला हे दिलं होतं एक गिफ्ट साठी छोटस.
ओके, आपण आहे ना स्ट्रॉबेरी वगैरे पण बघतो मग.
हो, स्ट्रॉबेरी बघूया.
I think strawberry इकडेच असेल ना?
इथेच आहे.
हा, ते फ्रेश.
हा, चला.
ठीक आहे.
तू दोन घेतला.
ते दाखवलं का त्यांना पर्पल कलरची कॉलीफ्लॉवर?
हा, दोन घेतला. ते कोणाचे?
हा, दाखवली नाही, दाखवली नाही, ते आपल्या इथे पण आहे.
ते माझे.
हा, मिळते का? मी आपल्या इंडियामध्ये तर कधी नाही बघितली.
आपल्या इथे पण इझिली, आपल्या इंडियामध्ये पण इझिली अवेलेबल असते.
पण इथे बघा मिलन्स वगैरे पण आहे खूप.
आणि चेस्टनट पण आहे तिथे त्या सेक्शनला. पण मी तुमची वाट बघत होते, कारण की आम्ही वेगवेगळ्या सेक्शनला गेलो होतो, मनोज तिथे आणि मी इथे. चला बघायचं
चल,
कसलं आहे ते.
ते गिफ्ट म्हणून देण्यासाठी फ्रुट्स.
हा हा, अच्छा.
आणि इथे अजून सुद्धा आंबे आहेत, पण खूप छोटे आहे ना.
ड्रॅगन फ्रूट घ्यायचं का बाबा?
ते खराब दिसतंय बेटा, एवढं फ्रेश नाही आहे ना. हे बघ, हे बघ कसे मँगो आहे.
हे असं
आता सध्या ते Thanksgiving आहे, तुम्हाला माहिती आहे, तर इथे एकमेकांना गिफ्ट्स देतात. तर इथे गिफ्ट्समध्ये खूप सारे ऑप्शन्स असतात. म्हणजे जर तुम्हाला हेल्दी काय द्यायचं असेल तर इथे ड्रायफ्रुट्स पण आहे, तर ड्रायफ्रुट्स विथ चॉकलेट, तर हे पण चांगलं ऑप्शन आहे इथे.
29.
तर त्याच्यानंतर इथे बघा असं ड्रायफ्रुट्स पण आहे, थोडंसं कॅन्डी टाईप आहे, ते पण आहे इथे. आणि हे बघा, हे पण आहे. हा, आपण ठेवू डस्टबिन असेल ना तिथे. बघा, हे पण आहे ऑप्शन. आणि इथे पण वेगवेगळ्या कॅन्डीज आहे, खूप साऱ्या कॅन्डीज आहेत. आणि आता मी ट्राय करते परिबेलाला कॅन्डीज कमी द्यायचं, कारण की जेव्हा ते चॉकलेट्स कलेक्ट करत होते ना, ते चॉकलेट्स इतके झाले होते जमा आणि मला इतकं टेन्शन आलं होतं, म्हटलं किती गोड ते खातील. आणि मग मी त्यांना म्हटलं आता याच्या पुढे अजिबात खायचं नाही, म्हटलं एकदम कमी करून टाका. तर आता आता खूप दिवसानंतर
इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी.
हे काय आहे?
समोसा.
नाही, समोसा नाही.
हे बघ, नाही, सांब्रुक तिथे समोसा पण.
चीज आहे, चीज आहे.
हा, चीज आहे त्याच्यावरती.
म्हणजे
हे बघ, समोसा बीफ.
हा, बीफ आहे.
तिथे बीफचा समोसा आहे.
समोसा बीफ.
ते दाखवत होतो की तिथे समोसा पण भेटतो. आणि राईस बघ, राईस.
तर फ्रेश कॉर्न तर नाही मिळाले, मग आम्ही दुसरे कॉर्न घेतोय. त्या सेक्शनला आहे आणि एवढी गर्दी ना, जर लवकर बिल करतो, नाही तर मग जास्त वेळ थांबावं लागणार. म्हणून सांगते तुम्ही बिलिंगच्या इथे थांबा, तोपर्यंत मी घेते इथे कॉर्न. बिल करून झालं आणि जे बिल करत होते ते म्हणत होते किती आज आवाज येतोय, फर्स्ट टाइम होतंय ते रोबोटचा चालू आहे ना, तर त्यामुळे वरती खूप आवाज येतोय. हे बघा.
दमल्या पण होता खूप.
हा.
दमल्या होत्या.
हो, त्या दमल्या पण होता खूप. आणि फ्रायडेला जास्त.
क्रिसमस ट्री.
हो ना, इथे सुद्धा विकायला आले क्रिसमस ट्री.
हो, आणि हे रिअल आहे.
आपल्याकडे आहे. हो, रिअल आहे.
नाही नाही, प्लास्टिक आहे.
हे प्लास्टिक आहे का? ओके.
नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट, बघ काय कळत नाही.
रिअल आहे, रिअल आहे, रिअल आहे.
हा, रिअल आहे, रिअल हा, रिअल आहे, रिअल.
चला.
30-40 अशा रेट्स आहे.
हो, बघू नको, सेंटीमीटरवर आहे. हे बघा, हे क्रिसमसचं डेकोरेशन. आता इथे सगळीकडे आता क्रिसमस वाईब आहे. जेवढे पण आता शॉप्स दिसतील ते सगळ्या शॉप्समध्ये क्रिसमस डेकोरेशन. चला.
ते बघा, शॉप्स पण बंद होतात.
हो ना, आता काय शॉपमध्ये आहे 50%, 20% डिस्काउंट. आता ब्लॅक फ्रायडे आज मला असं वाटतं शेवटचा दिवस होता, 28.
हा.
तर बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. असं धुकं आलेलं आहे, 6:45 झालेले आहे, पण इतकं भारी वाटतंय. आणि पाऊस पण. हा, मी इथून दाखवते फक्त. बघा किती धुकं आलेलं आहे बघा. पण आहे ना, आणि हलकासा पाऊस पण येतोय, पण इतकं भारी वाटतंय ना. हे बघा हे डेकोरेशनचं. आणि तुम्हाला माहिती आहे क्रिसमस म्हणजे यांचा मोठा सण. हे बघा, आणि समोर आहे ट्रॅम. आणि हे बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. चला, आम्हाला पार्किंग एरियामध्ये जायचं आहे, हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही आलो होतो इथे. चला. फोटो काढते. निघालो आम्ही आणि पाऊस येतोय, धुकं खूप आहे आणि घरातलं निघालो होतो इथे येण्यासाठी, मॉलमध्ये येण्यासाठी, तर तेव्हा पण आहे ना पाऊस पडत होता हलकासा आणि खूप जास्त धुकं होतं आणि ट्रॅफिक खूप जास्त होते. आता तरी आता 7 वाजत आलेले आहेत, म्हणजे हां 7 वाजत आलेले आहेत, तरी पण मग थोडी ना कमी दिसते ट्रॅफिक. आता आम्हाला इथून इंडियन स्टोअरला जायचं आहे पनीर घेण्यासाठी आणि आता घरी गेल्यानंतर आहे ना पनीर वगैरे बनवायचं तर मग खूप लेंथी प्रोसेस होऊन जाईल ती. त्यामुळे आम्ही विचार केला का आता इंडियन स्टोअरला जाऊ आणि मला मखाने पण घ्यायचे आहे. तुम्हाला सांगितलं मला लाडू बनवायचे आहे ना, तर मग मखाने पण लागतील, तर ते पण घेणं होईल. जस्ट घरी आले मी आणि एवढं सर्व सामान आणलेलं आहे आणि फ्रेंड्स पण येतात घरी, त्यामुळे मग जास्तीचं सामान आणून ठेवलेलं आहे. 2 टाईपचे ब्रेड्स आणलेले आहे, व्हाईट कलरचे आणि ब्राऊन कलरचे. आणि आता आम्ही विचार केला का ब्रेड पिझ्झा बनवूया, लवकर होईल म्हणून. आणि इथे टोस्ट आणलेले आहे, हे बघा इथे टोस्ट आहे. त्यानंतर हा ये ये आणि इथे 5 टाईपचे वेगवेगळे जॅम घेतलेले आहे. हे बघा, परिवेला म्हणजे भूक लागली तर ब्राऊन ब्रेडमध्ये हे असे जॅम लावले तर मग कसं खाता येतं जर भूक लागली तर. डाळिंबाचं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काकडी, छोट्या साईजची काकडी घेतलेली आहे. इथे आहे ब्लूबेरीज आणि तुम्हाला माहिती आहे ब्लूबेरीज खूप हेल्दी आहे. त्याच्यानंतर हे एक फ्रूट घेतलेलं आहे, जपानीज फ्रूट.
ते ज्यूस घेतलं, ते ज्यूस घेतलं,
त्यानंतर मग हे ज्यूस घेतलेला आहे परिबेलासाठी.
हे ब्रेड घेतलं,
त्याच्यानंतर इथे न्यूटेला घेतलेला आहे, कॉर्न घेतलेले आहे. आता पिझ्झा ब्रेड बनवायचा आहे तर कॉर्न लागतील, ते दाखवलं बाबू.
हे
आणि त्यानंतर मग हे स्नॅक आहे परिबेलाचं, वेगवेगळ्या टाईपचं स्नॅक आहे बघा. चीज बॉल्स आहे, परत अनियन रिंग्स टाईप आहे, परत हे चीज बॉल्स वेगळे, हे थोडेसे स्पायसी बॉल्स आहे आणि हे कुरकुरे टाईप आहे आणि हे अनियन रिंग सारखं ते आहे.
चीज पफ्स आहे.
त्याच्यानंतर हे केक आणलेले आहे सेवाचं.
सवाल
आणि त्यानंतर इथे प्लेनवाले चिप्स जे मला आवडतात. त्यानंतर इंडियन स्टोअरला गेले होते तर इंडियन स्टोअरमध्ये हे पाणीपुरीचं मी हा एक बॉक्स घेऊन आले होते, घेऊन आले आहे. तर 30 पाणीपुरी 30 पुऱ्या आहे, यामध्ये तिखट पाणी, गोड पाणी आणि बुंदी सुद्धा येतं. आणि तुम्हाला मी 2-3 दिवसा अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं असेल मला पाणीपुरी खायची खूप इच्छा होती, पण या पुऱ्या मला खायच्या आहेत ज्या नॉर्मल वाल्या आपल्या स्ट्रीट फूडमध्ये मिळतात, मला त्या दुसऱ्या जाडवाल्या नाही पाहिजे. तर म्हणून मग मी हे मस्त उद्या पाणीपुरी खाणार.
ते व्हिडिओ मध्ये दाखवलं ते घेते का मला मी ठेवते.
हो ठेवून दे. इथे लिची घेतलेली आहे, मला लिची खूप आवडते त्यामुळे लिची घेतलेली आहे. पपई घेतलेली आहे, आता 2 दिवसामध्ये पिकणार. भरपूर फ्रुट्स घेऊन आलेले आहे, दही घेऊन आलेले आहे. त्यानंतर इथे ताक घेऊन आलेले आहे मी. इथे थोडं मॅगीचं पॅकेट जर लागलं तर. आणि त्यानंतर मग इथे हे सगळे आलं घेतलेलं आहे. यामध्ये मग हे मी आता पिझ्झा ब्रेड बनवायचं त्याच्यासाठी ही एक मिरची घेतलेली आहे. नाचोस घेतलेले आहे, हे प्लेनवाले नाचोस आहे, तर ते मला आवडतात ते घेतले. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेऊन आले, आता इंडियन स्टोअरला गेले होते म्हणून. हे दुसऱ्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहे. त्यानंतर हे मी रतलामी मिक्सर घेतलेलं आहे, मिसळ वगैरे बनवायची असेल तर त्यासाठी. त्याच्यानंतर मग तांदळाचं पीठ, मखाने घेतलेले आहे, मग मखाण्याचं मोठं पॅकेट घेऊन आले.
पनीर घेऊन आले बघा. तर एवढं सगळं जे सामान आहे आता ते व्यवस्थित ठेवायचं आहे मला. हा आवाकाडो ठेवते मी आणि हे फ्रुट्स वगैरे ना इथे तिथे ठेवून, म्हणजे आता कसं आठवड्याभरचं टेन्शन नाही राहणार फ्रुट्सचं वगैरे. आणि हे इंडियन स्टोअरमधनं घेतलेले आहे पपई.
ब्रेड घेऊ मी?
हो अरे इथे इथेच राहू दे, आपल्याला पिझ्झा ब्रेड बनवायचं आणि व्हाईटवाले यूज करायचे आपल्याला. हे ठेव बाहेर.
मी हे ठेवते.
हो ठेव
फ्रीजमध्ये ठेव.
फ्रीजमध्ये नको ठेव, बाहेरच ठेव बाबू. मी आता हे एक एक करून हे फ्रीज, ज्या भाज्या वगैरे आहे ना त्या फ्रीजमध्ये. हो मनोजने आज किचन टेक ओव्हर केलेला आहे. <laughs>
काय नाही, काय
त्यांना ते पिझ्झा वगैरे बनवायला आवडतं.
नाही, ब्रेड पिझ्झा काय इझी असते.
ते काय
व्हेजिटेबल वगैरे कट करायचं आहे.
बाकीचं सगळं सामान होतं, आता तुम्ही बघू शकता टेबलवर एवढं जास्त सामान होतं ना, ते सगळं ठेवून दिलेलं आहे मी. हे फ्रुट्स पण त्या साईडला ठेवून दिले. आणि आता पिझ्झा बनवणार. आणि किती वाजले माहिती आहे का? 8:45. ॲक्च्युली वाजले होते ते 7:45 आणि मी तुम्हाला चुकून बोलले 6:45 झालेले आहे. हे बघा 8:45 होत आलेले आहेत.
तर हे एवढं कट केलं, हे कट केलं, हे चीज याच्यात इथे.
आणि उद्या सुट्टीच आहे शनिवार.
आणि थोडे रोस्ट करून घेऊ, टोस्ट करून घेऊ थोडे ब्रेड आपण, तर ते चांगले क्रिस्पी होतात. अजून काय लागेल आपल्याला?
पनीर कॉर्न.
कॉर्न.
हां देते मी.
कॉर्नचं कुठे ठेवलं बघूया.
इथे आमचे ब्रेड पिझ्झा रेडी होत आहे, हे बघा. आणि परिबेलाला सिंपल, कारण की जास्त व्हेजिटेबल्स त्यांना आवडत नाही म्हणून. मला मसाला हे टाकायचं आहे आपल्याला. कॉर्न, अनियन, पनीर आमच्या इथे टाकतोय. परिबेलाला सगळं जस्ट फक्त कॅप्सिकम आणि कॉर्न आणि चीज. प्रीहीट झालेला आहे ओव्हन पण.
हे ठेवून द्यायचं का पहिलं?
हो, परिबेलाचा अगोदर झाला ना मग कसं त्यांना खाता येईल. सर्वात अगोदर परिबेलासाठी जे बनवले होते ना ब्रेड पिझ्झा, ते आम्ही ओव्हनमध्ये ठेवलेले आहे. त्यांचं जेवण अगोदर होणं महत्त्वाचं आहे, त्यानंतर आमचं. आणि तसं पण आम्ही इथून निघालो ना तर त्या दोघींना अर्ध्या तासासाठी झोपल्या होत्या, मग थोडीफार झोप पण झालेली आहे त्यांची. आणि आम्हाला अजून लगेच काही खूप भूक लागलेली नाही, अजून अर्धा तास आम्ही थांबू शकतो, कारण की घरातनं जेव्हा निघत होतो तेव्हाच आम्ही ना थोडंफार खाल्लं होतं त्यामुळे. आणि मॉलमध्ये इतकी गर्दी होती बापरे, इतक्या वस्तू घेण्यासाठी. आणि मोस्टली काय होतं, Thanksgiving असतं ना, तर त्यामुळे मग लोकांना जास्त वस्तू घेत खरेदी करत असतात. तर मग त्याच्यामध्ये मग मॉलमध्ये काही सर्वच प्रकारचं असं कपडे पण असतात, गिफ्ट पण घ्यायचं, ग्रॉसरीचं पण, मग फिशचं वेगळं सेक्शन, चॉकलेटचं वेगळं सेक्शन, त्याच्यानंतर फ्रोझनचं वेगळं सेक्शन, सगळंच असतं. तर आणि मग ज्यांना कोणाला काही ड्रिंक्स घ्यायचे असते तर मग वेगवेगळं ते वेगळं सेक्शन, तिथे पण खूप जास्त गर्दी होती बापरे. तर मग आता मग फिरता फिरता आणि खूप महिन्यानंतर गेलो ना आम्ही, 3-4 महिन्यानंतर गेलो असेल. मग काय होतं, अरे हा नवीन वस्तू आली तर मग आता बघायला वगैरे मग थांबतो आपण थोडंफार, पण टाईम आमचा त्याच्यामध्येच निघून गेला. आणि आपले इतके भारतीय लोक दिसलेले आहेत मॉलमध्ये, खूप खूप भारतीय लोक आलेले आहेत लक्झमबर्गला आणि सगळे फॅमिलीसोबत असे दिसतात, नवीन नवीन लोक दिसतात ना, तर त्यामुळे आपल्याला लगेच असं कळतं नाही आता भरपूर लोक आलेले आहे लक्झमबर्गमध्ये असं. आणि आता 9 वाजत आलेले आहेत आणि 15-20 मिनटामध्ये हे ब्रेड पिझ्झाचं होऊन जाणार. आणि बघू परिबेलासोबत एखादी ना आम्हाला मूवी बघता आली तर आम्ही त्यांच्यासोबत बघू, कारण की झोप तर झालेली आहे, उद्या आहे सॅटर्डे, तर बघूया आता सॅटर्डेचा काय प्लॅन आहे. अजून तर काही ठरलेलं नाही आहे. तर मागच्या सॅटर्डेला आपण कुठे गेलो होतो? आपलं काय ठरलं नव्हतं, कुठेतरी गेलो होतो मागच्या सॅटर्डेला आपलं, आपण म्हणून ठरलं नव्हतं पण आपण कुठेतरी गेलो होतो अचानक, आठवत नाही आहे. पण मग हां इथे गेलो होतो ना आपण, व्हॅक्युम क्लीनर आणि ते बघायला गेलो होतो, पोकोला गेलो होतो.
पोकोला का?
मागच्या सॅटर्डेला पण असं काहीच प्लॅन नव्हता, अचानक तो प्लॅन झाला आणि मग आम्ही गेलो होतो तिथे. आणि आता ऑलरेडी ना हे पण व्हॅक्युम क्लीनर पण आलेला आहे सकाळीच, सकाळीच नाही काल आलं होतं संध्याकाळी आणि आज ते सगळं फिक्स केलं आणि तेच यूज केलं होतं. चांगलं आहे, रिव्ह्यू चांगले होते म्हणून मग मी ऑर्डर केलं होतं. तर आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.